नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. लवकरच पितृपक्षाला सुरुवात होत आहे, तर पितृपक्षामध्ये श्राद्धाच्या जेवणासाठी लागणाऱ्या 5 भाज्या कशा तयार करायच्या ते आज आपण बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण गवारीची भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव किलो इतकी गवार स्वच्छ निवडून धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आता लगेचच आपण भाजी तयार करायला घेऊया. गॅसवर कढईमध्ये मी 2 टेबलस्पून इतकं तेल काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घेणार आहोत. तर मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. मोहरी इथे छान तडतडतीये, त्यामध्येच अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हिंग काढून घेऊया. 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत, ह्या सुद्धा काढून घेऊया. आणि यावरतीच आपण धुवून घेतलेली गवार आहे ती काढून घ्यायची आहे. सर्व गवार इथे आपण कढईमध्ये काढून घेतलेली आहे. गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरती मिनिटभर गवार आपल्याला परतून घ्यायची आहे, जेणेकरून गवारीचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅस सुरुवातीला आपण बारीक करून घेतलेला आहे. सर्वात अगोदर मी यामध्ये चवीपुरतं मीठ काढून घेते. यामध्येच आपण अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून इतकं लाल तिखट काढून घेतोय, अगदी चिमूटभर साखर. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये काढून घेऊ शकता. इथे आपण सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि यावरती झाकून गवार पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहे. आता आपण झाकण उघडून बघूया, गवार शिजली आहे की नाही ते चेक करणार आहोत. हे बघा, इझिली तुटली जातीये, म्हणजे इथे आपली गवार शिजलेली आहे. पण यामध्ये मी 2 टेबलस्पून इतका भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो काढून घेते. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
शेंगदाण्याचा कूट आपण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकून फक्त आपल्याला 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. तर पुन्हा एकदा आपण यावरती झाकण ठेवून घेऊया आणि 2 मिनिटाची एक वाफ काढून घेऊया. 2 मिनिट झालेले आहेत, झाकण उघडूया. एकदा भाजी आपण मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. इथे आपली गवारीची भाजी बनून तयार झालेली आहे. आता आपण कारल्याची भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम इतके कारले या पद्धतीने बारीक पातळ चिरून घेतलेले आहेत आणि यामध्ये मीठ टाकून 15 मिनिटांसाठी असेच बाजूला ठेवून घेतले होते. आता आपण लगेचच याची भाजी तयार करायला घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये मी 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या काढून घेऊया. आणि यामध्येच मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे सुद्धा काढून घेणार आहे. कांदा आता थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. जोपर्यंत आपला कांदा सॉफ्ट होतोय तोपर्यंत आपण कारली छान कुस्करून घेणार आहोत. कारल्यामध्ये आपण मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि कारले थोडेसे असे मऊसूत सुद्धा झालेले आहेत. थोडेसे या पद्धतीने हाताने कुस्करून घ्यायचे आहेत, जेणेकरून कारल्यांमधला जो कडूपणा आहे तो कमी होतो. हे बघा, या पद्धतीने आपण 1 ते 2 मिनिटांसाठी असंच कुस्करून घेणार आहोत. आता आपण ही कारली स्वच्छ धुवून घेऊया. कांदा इथे आपण 2 ते 3 मिनिटांसाठी छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्ये चिमूटभर हिंग काढून घेऊया. यामध्येच आता आपण अर्धा टीस्पून इतकी हळद आणि 1 टीस्पून इतकं लाल तिखट काढून घेणार आहोत. यामध्येच आपण 1 टीस्पून इतकी साखर काढून घेणार आहोत, कारण की कारलं हे थोडंसं कडू असतं. आणि यामध्ये चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे. आपण जी कारली धुवून घेतलेली आहे ती आपल्याला पिळून यामध्ये काढून घ्यायची आहे. आता आपण सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. मिनिटभर आपल्याला हे सर्व मसाले याच पद्धतीने परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला झाकून 5 मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे, पण दर 2 मिनिटांनी आपल्याला एकदा भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया.
हे बघा, कारलं शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे इथे आपलं कारलं शिजलेलं आहे की नाही ते एकदा आपण चेक करूया. हे बघा, इझिली तुटलं जाते, म्हणजे इथे आपलं कारलं शिजलेलं आहे. यामध्येच आपण 2 टेबलस्पून इतका भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो काढून घेऊया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया. दाण्याचा कूट टाकल्यानंतर आपण झाकून 2 मिनिटाची एक वाफ काढून घेणार आहोत. साधारणतः 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया आणि भाजी एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. इथे आपली कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण डांगराची भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो इतका डांगर या पद्धतीने बारीक चिरून घेतलेला आहे, जेणेकरून तो पटकन शिजेल. आता आपण लगेचच याची भाजी तयार करायला घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी 1 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घेऊया. मोहरी छान तडतडली की आपल्याला यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. हे बघा, अर्धा टीस्पून इतकं जिरं, अगदी चिमूटभर हिंग. आपण जो भोपळा घेतलेला आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. यामध्येच मी 1 टीस्पून इतका गूळ काढून घेते. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं चिरून घेतलेली आहेत. यामध्येच अर्धा टीस्पून इतकी हळद आणि 1 टीस्पून इतकं लाल तिखट, चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे. आता सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आपण ह्या भाज्यांसाठी लागणारं सर्व साहित्यांचं अगदी अचूक प्रमाण खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे, त्यावर जाऊन तुम्ही ते बघू शकता. हे बघा, इथे आपण भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवरतीच ही भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया आणि भाजी शिजली आहे की नाही ते एकदा चेक करूया. हे बघा, इझिली तुटलं जातंय, म्हणजे इथे आपलं डांगर व्यवस्थित शिजलेलं आहे. 1 टेबलस्पून इतका भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो मी यामध्ये काढून घेतलेला आहे. आता मिक्स करून घेऊया आणि फक्त 1 मिनिटासाठी आपण झाकून ही भाजी शिजवून घेऊया.
1 मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण उघडूया. भाजी एकदा आपण मिक्स करून घेऊया. इथे आपली डांगराची भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. आता आपण भेंडीची भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो इतकी भेंडी या पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण लगेचच याची भाजी तयार करायला घेऊया. गॅसवर कढईमध्ये मी 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घेणार आहोत. मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. यामध्ये आता आपण अर्धा टीस्पून जिरं काढून घेऊया. चिमूटभर हिंग, 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. यामध्येच मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हा सुद्धा काढून घेऊया. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. कांद्याचा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा इथे आपण सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. अगदी चिमूटभर यामध्ये मी साखर काढून घेते. यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून इतकी हळद काढून घ्यायची आहे आणि कांद्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हळद पूर्णपणे मिक्स झालेली आहे. आता चिरून घेतलेली भेंडी यामध्ये काढून घेऊया. सुरुवातीला आपण यामध्ये मीठ अगोदरच टाकणार नाहीयेत. आता आपल्याला भेंडी व्यवस्थित फुल गॅसवरती 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. तर इथे मी गॅस फुल करून घेतलेला आहे आणि फुल गॅसवरतीच आपण भेंडी छान परतून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटांसाठी आपण भेंडी व्यवस्थित परतून घेतलेली आहेत. आता आपण गॅस बारीक करून घेणार आहोत आणि 2 मिनिटाची एक वाफ काढून घेणार आहोत. साधारणतः 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया आणि भाजी एकदा मिक्स करून घेऊया. आता आपल्याला झाकण न ठेवताच भेंडी शिजवून घ्यायची आहे, कारण का ही चिकट असते ना, तर ती कोरडी होण्यासाठी आपण झाकण न ठेवताच आता आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. झाकण न ठेवता आपण भेंडी इथे 3 ते 4 मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे आणि भाजी व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायची आहे. फक्त आता आपण 1 मिनिटासाठी ही भाजी शिजवून घेऊया, जेणेकरून मीठ पूर्ण भाजीला व्यवस्थित आतपर्यंत लागेल.
1 मिनिट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. इथे आपली भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण मेथीची भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 जुडी इतकी मेथी स्वच्छ निवडून चिरून धुवून घेतलेली आहे. त्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ, 3 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 5 ते 7 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. गॅसवर कढईमध्ये मी 3 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. लसूण काढून घेऊया आणि थोडासा परतून घेऊया. यामध्येच आता बारीक चिरून घेतलेला कांदा काढून घेऊया, हिरवी मिरची. आता आपल्याला कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने आपण 2 ते 3 मिनिटांसाठी कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. लवकर शिजावा यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ काढून घेते. कांदा इथे आपण छान परतून घेतलेला आहे. आता आपण यावरती मेथी काढून घेणार आहोत. तर सर्व मेथी मी यावरती काढून घेते. सर्व मेथी इथे मी काढून घेतलेली आहे. गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपण मेथी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ काढून घेणार आहोत. भाजी नेहमी अशी परतून घ्यायची आणि नंतर मीठ टाकायचं, कारण का आपण जेव्हा सुरुवातीला यामध्ये मेथी ऍड करतो ना तर दिसायला खूप दिसते. आपण त्या अंदाजे जर का मीठ टाकलं ना तर जास्त होतं, त्यामुळे अशी पहिले सुरुवातीला परतून घ्यायची, त्यानंतर मीठ टाकायचं, म्हणजे भाजी खारट होणार नाही. हे बघा, इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि छान भाजी शिजवून घ्यायची आहे. साधारणतः 5 मिनिट झालेले आहेत. आपण ही भाजी वाफेवरती शिजवून घेतलेली आहे. आता आपण भाजी शिजली आहे की नाही ते चेक करणार आहोत. तर हे बघा, देठ घ्यायचं आणि असं थोडंसं हातावरती दाबून बघायचं. अगदी इझिली तुटलं जाते, म्हणजे इथे आपली मेथीची भाजी शिजलेली आहे. दाण्याचा कूट जो घेतलेला आहे तो सर्व यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरी देखील चालू शकतो. तर या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून पुन्हा आपल्याला ही भाजी अगदी 2 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे.
साधारणतः 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण पुन्हा एकदा झाकण उघडून घेऊया आणि भाजी एकदा मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपली मेथीची भाजी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपल्या पितृपक्षामध्ये लागणाऱ्या पित्राच्या जेवणातल्या पाचही भाज्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या ते आज आपण बघितलेलं आहे. सर्व भाज्यांचं अगदी अचूक प्रमाण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर खाली जाऊन तुम्ही ते बघू शकता. तर आजच्या recipe तुम्हाला कशा वाटल्या ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.